नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभागाचा जो भरतीचा पेपर झाला होता, तर आज झालेल्या पेपरमधील I B P एसने विचारलेले प्रश्न जे होते ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सुरुवात या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न बघा काय होता, खालीलपैकी मेळघाट डोंगरात कोणती आदिवासी जमात सर्वात जास्त प्रमाणात राहते? बघा, मेळघाट या डोंगर रांगेमध्ये राहणारी सर्वात जास्त प्रमाणात राहणारी आदिवासी जमात या ठिकाणी विचारलेली आहे. भिल्ल, संथाळ, कोकरू की गोंड? तर मेळघाटमध्ये कोकरू ही जी आदिवासी जमात आहे ही सर्वात जास्त प्रमाणामध्ये राहते. विद्यार्थी मित्र बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जमाती या राहत आहेत. ओके, अनेक आदिवासी जमाती या आहेत ज्यांना आदिवासी किंवा मूलनिवासी असेही संबोधले जाते. या जमाती वेगवेगळ्या भागांमध्ये राहतात. त्यांची संस्कृती, भाषा व जीवनशैली ही वेगळी असते. यामध्ये बघा, महाराष्ट्रातील काही प्रमुख जमाती या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो जे आपण बघणार आहोत. यामध्ये बघा, महाराष्ट्रातील काही प्रमुख जमाती भिल्ल, गोंड, वारली, कोकरू, कोळी. यामध्ये विशेषतः महादेव कोळी, सांवर, मानगू, ठाकर, पावरा, माडिया, कंठ, नाईक कांडी, ओके, यानंतर धोबा, या सर्व ज्या आहेत या आदिवासी जमाती आहेत काही महाराष्ट्रातील प्रसिद्ध. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? भिल्ल, संथाळ, कोकरू की गोंड? तर संथाळ जी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी आदिवासी जमात आहे, संथाळ. ओके, कोणती आहे? संथाळ. बघा विद्यार्थी मित्रो, सर्व प्रश्नांची जर पी डी एफ हवी असेल, तुम्हाला जर पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, यूट्यूबला जाय, टेलिग्रामवरती जायचं आहे आणि Arnav academy Arnav academy search करायचं आहे, तिथे तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल मिळेल. तसेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कोण जे आहे अकबराच्या दरबारात महसूल मंत्री म्हणून काम पाहत होते? बघा, अकबराच्या दरबारामध्ये महसूल मंत्री म्हणून कोण काम पाहत होते? पर्याय बघा, मुल्ला दो पियाज, बिरबल, राजा मानसिंग आणि राजा टोड टोडरमल. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक चार, राजा टोडरमल हे जे आहे हे अकबराच्या दरबारामध्ये महसूल मंत्री म्हणून काम पाहिले होते यांनी. बघा, अकबराच्या दरबारामध्ये विद्यार्थी मित्रो नऊ रत्न होते. किती? नऊ रत्न म्हणतात. तर बघा या ठिकाणी हे नवरत्न कशा पद्धतीचे होते यामध्ये आपण बघूया. पहा, अकबराने जे आहे आपल्या दरबारात अनेक विद्वान, बुद्धिमान आणि गुणी मंत्री हे ठेवले होते. तर आता यामध्ये हे सर्व जे आहेत हे यादी सर्वात प्रसिद्ध म्हणजे अकबराचे नवरत्न म्हणजेच नऊ मंत्री हे विविध क्षेत्रामधील त्यांचे तज्ज्ञ होते. तर बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण सगळ्यात पहिले आहे ते म्हणजे बिरबल. ओके, तर बिरबल बघा, बिरबलाचं मूळ नाव होतं महेशदास. हा अत्यंत प्रिय होता अकबराचा आणि हुशार सल्लागार होता. त्याच्या चातुर्य आणि विनोदबुद्धीमुळे हा प्रसिद्ध होता. त्यानंतर पुढील जर बघतो म्हटलं तर आहे अबुल फजल. ओके, अबुल फजल आता हा अकबराचा इतिहासकार आणि लेखक होता. आईने अकबरी, अकबरनामा हे जे ग्रंथ आहे कोण लिहिले? अबुल फजलने. ओके, हा I am P आहे, याच्यावरती देखील यापूर्वी प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर पुढचा बघा विद्यार्थी मित्र फैजी. आता बघा फैजी हा जो आहे हा अबुल फजलचा भाऊ होता. हा एक कवी होता आणि फारसी कवितांमध्ये हे पारंगत होता. त्यानंतर राजा टोडरमल. ओके, यावरती आजचा प्रश्न होता. हा अकबराचा अर्थमंत्री असून महसूल व्यवस्था जी आहे याची पुनरुज्जीवन यांनी केले होते. त्यानंतर राजा टोडरमल. ओके, राजा टोडरमल, राजा मानसिंग हा प्रसिद्ध सेनापती आणि सरदार होता. याच्यावर देखील यापूर्वी प्रश्न आलेला आहे. तानसेन. ओके, आता तानसेन हा एक महान गायक आणि संगीतकार होता. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतामध्ये क्रांती घडवणारा असा हा तानसेन होता. अबुल रहीम ए खाना. ओके, हा एक कवी, योद्धा आणि विद्वान होता. रहीमच्या दोह्यांमुळे हा प्रसिद्ध होता. कोणाच्या? रहीमच्या दोह्यांमुळे हा प्रसिद्ध होता. त्यानंतर फकीर आझियाउद्दीन. ओके, हा धर्म आणि अध्ययन यामधील सल्लागार होता अकबराचा. त्यानंतर विद्यार्थी मित्रो मुल्ला दो प्याजा. ओके, मुल्ला दो प्याजा हा बघा, तर मुल्ला दो प्याजा हा बिरबलासारखाच एक विनोदी आणि दरबारी होता. ओके, बघा बुद्धिमान दरबारी होता मुल्ला दो प्याजा. जे आहे या ठिकाणी बिरबल आणि मुल्ला दो प्याजा यांच्यामध्ये जे आहे त्या ठिकाणी आपण बघतो की दरबारामध्ये चांगल्या पद्धतीनं या दोघांमध्ये शर्यत चाललेली असायची. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन असतं त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, कावेरी नदीचा उगम. ओके, कावेरी जी नदी आहे या कावेरीचा उगम या ठिकाणी झाला. अमरकंटक, राकस सरोवर, ब्रह्मगिरी टेकड्या की नंदी सरोवर. तर कावेरी नदीचा उगम हा राकस सरोवरामध्ये झालेला आहे. कुठे? राकस सरोवर. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी हे सतार वादक म्हणून ओळखले जातात. बघा, निखिल बॅनर्जी, सादिक अली खां, बिस्मिल्ला खान आणि पंडित शिवशंकर कुमार. ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे निखिल बॅनर्जी. ओके, हे काय, हे प्रसिद्ध या ठिकाणी सतारवादक होते. ओके, प्रसिद्ध असे हे सतारवादक त्या ठिकाणी होते. त्यानंतर बिस्मिल्ला खां. ओके, बिस्मिल्ला खां कशा संदर्भात आहे तर शहनाई. ओके, बिस्मिल्ला खां शहनाई वादक होते. त्यानंतर पंडित शिवशंकर, ओके, शिवकुमार शर्मा, पंडित शिवकुमार शर्मा हे जे आहेत यांच्या संदर्भात जर बघतो म्हटलं पंडित शिवकुमार शर्मा संदर्भात तर विद्यार्थी मित्रो हे या ठिकाणी संतूर वादक होते. काय होते? संतूर. ओके, संतूर नावाचं वाद्य होतं, हे वाजवायचे. ओके, चला या पद्धतीचे विद्यार्थी मित्र आपण या ठिकाणी प्रश्न हे बघत आहोत. ओके, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे ते. चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती पिके ही नगदी पिके म्हणून ओळखली जातात? आता नगदी पिके म्हणून ओळखली जाणारी पिके कोणती आहेत? नगदी पिके, तर यामध्ये ऊस, कापूस, तंबाखू ही तीनही काय आहेत? ही तीनही या ठिकाणी नगदी पिके आहेत. ही तीनही काय आहेत? ही तीनही नगदी पिके आहेत. यामुळे वरीलपैकी सर्व आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बंगालची फाळणी कोणी केली? बंगालची फाळणी जी आहे ती कोणी केली? Lord Dalhousie, Lord Mountbatten, Lord Curzon की लॉर्ड वेलस्ली? बंगालची फाळणी ही लॉर्ड कर्झन यांनी केली होती. ओके, कधी केली होती? एकोणीसशे पाचमध्ये. ओके, एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झन जो होता याने बंगालची फाळणी ही केलेली होती. ओके, बघा, आणि यांनी बंगालची फाळणी करून जे आहे बंगालचे दोन भाग केले होते. बंगालचे यांनी दोन भाग पाडले होते. एक होता पूर्व बंगाल आणि दुसरा पश्चिम बंगाल. ओके, असे दोन भाग या ठिकाणी याने बंगालचे केले. आता यामध्ये पूर्व बंगालामध्ये जो आहे हा मुस्लिम समुदाय होता आणि याच्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये हिंदू समुदाय. ओके, चला, आणि एकोणीसशे अकरामध्ये जी बंगालची फाळणी जी आहे ती रद्द देखील झाली होती. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, अजूनही जर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा, घटनेतील महत्त्वपूर्ण समित्यापैकी एक महत्त्वाची समिती होती राज्यघटनेसंदर्भात, ती म्हणजे मसुदा समिती. तर हिचा अध्यक्ष कोण होता? पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल की डॉक्टर राजेंद्र प्रसाद? तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ओके, संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ओके, संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. आपल्याला मसुदा समिती विचारली आहे, त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, भारताची सर्वाधिक भूसीमा. ओके, आपल्या देशाची सर्वाधिक भूसीमा जी आहे, जमिनीची सीमा ही कोणत्या देशासोबत लागलेली आहे? पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ की चीन? सर्वाधिक भूसीमा जी आहे भारताची तर बांगलादेश या देशाला लागलेली आहे. ओके, कोणत्या देशाला? बांगलादेश देशासोबत लागलेली आहे. विद्यार्थी मित्रो बघा, सर्वांनी काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला कळेल की आमचा जो कंटेंट आहे तो तुमच्याकडे योग्यरित्या पोहोचतो आणि अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा त्या ठिकाणी मिळते. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा, उठा जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका ही घोषणा कोणी दिली? स्वामी विवेकानंद, स्वामी जयप्रकाश नारायण, दयानंद सरस्वती, पंडित जवाहरलाल नेहरू. तर उठा जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका ही जी घोषणा आहे ही कोणी दिली होती? तर ही दिली होती स्वामी विवेकानंदजींनी. ओके, पर्याय क्रमांक एक स्वामी विवेकानंद हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ओके, जो सत्यशोधक समाज आहे तर या सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर विद्यार्थी मित्रो, या समाजाची स्थापना आहे ही अठराशे त्र्याहत्तरमध्ये झाली होती. कधी? अठराशे त्र्याहत्तर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, सत्यशोधक समाज महात्मा फुले. ओके, महात्मा फुले जी जे आहेत यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. ओके, चला त्यानंतर पुढील प्रश्न बघा. खालीलपैकी कोणत्या संघाने ड्युरंड कप हा जिंकलेला आहे? ओके, कोणत्या संघ जो आहे ज्याने ड्युरंड कप दोन हजार चोवीस हा जिंकला आहे? कोण आहे बघा, मोहन बागान सुपर जायंट, त्यानंतर Mumbai City F C, Kerala Blaster आणि नॉर्थ ईस्ट युनायटेड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे North East United F C यांनी हा जो आहे ड्युरंड कप जो होता हा जिंकला होता. ओके, दोन हजार चोवीसचा. अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी मित्र या ठिकाणी जे आहेत या ठिकाणी आदिवासी विभागाची जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले होते. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. तुम्ही जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. नेक्स्ट क्वेश्चन, सेबीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? सेबी सेबीचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ओके, सेबीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? कोलकाता, मुंबई, पुणे, चेन्नई. तर सेबीचं जे मुख्यालय आहे ते कुठे येतं? ते येतं मुंबई येतं. ओके, कुठे आहे? मुंबई या ठिकाणी सेबीचं मुख्यालय आहे. बघा सेबीचं विद्यार्थी मित्रो या ठिकाणी बारा एप्रिल, ओके बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सेबीची स्थापना ही करण्यात आली होती. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सेबीची स्थापना ही करण्यात आलेली होती. ओके, मुख्यालय म्हटलं तर मुंबई सेबीचं. आणि सेबीचे अध्यक्ष जर विचारले तर लक्षात द्या तुहिनकांत पांडे. कोण आहेत? तुहिनकांत पांडे हे सेबीचे अध्यक्ष आहेत. ओके, सेबीचे अध्यक्ष जर विचारले तर तुहिनकांत पांडे हे सेबीचे अध्यक्ष आहेत, लक्षात असू द्या. अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी मित्र या ठिकाणी आदिवासी विभाग परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. प्रतिमा बेदी कोणत्या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत? ओडिशी, कुचिपुडी, कथ्थक की मणिपुरी? प्रतिमा बेदी ज्या आहेत या कोणत्या ज्या आहेत? या ओडिशी नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत. कोणत्या? ओडिशी या नृत्य प्रकाराशी संबंधित या व्यक्ती आहेत. बघा विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या सर्व प्रश्नांची पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याचं नाव आहे विद्यार्थी मित्र Arnav academy. Okay, A R N A V Arnav academy टेलिग्रामवरती search करायचं आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन सर्वांनी चॅनल जॉईन करायचं आहे आणि आपलं यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.